हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आत्ता आहे कोयनेत आणि मी निघालो आहे रासाठी गावची जी नवलाई देवीची यात्रा आहे त्या यात्रेला चाललो आहे. माझ्यासोबत धनू आहे. धनू आणि मी आता निघालो आहे यात्रेला. आमच्या गावची यात्रा झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे रासाठी गावच्या यात्रेत. ही एक कोयना भागातील सगळ्यात मोठी यात्रा असते आणि या यात्रेला जाऊन तिथले काही व्हिडिओज आपण घेणार आहे. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत नवलाई देवीचं दर्शन घेऊया. चालू आहे. भयानक गर्दी असते या यात्रेला आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही गर्दी कायम आहे. गाडी आहे का?
आपले पोलीस बांधव आपले असे चांगल्या रीतीने ड्युटी करताना किरण पण आमचा आहे.
पोलीस बांधव त्याचबरोबर होमगार्ड देखील एक चांगली आपली एक ड्युटी बजावत आहेत.
हा.
खूप म्हणजे खूप गर्दी असते कारण ही कोयनेच्या अगदी जवळ असते यात्रा आणि या यात्रेला गर्दी बघू शकता तुम्ही. पालखी नाचते.
दिली तर बघूया.
ग्रामस्थामध्ये
रासाई यांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येते. तसेच अनिल लाड श्रीराम नगरीचे कॅशियर अनिल लाड यांच्या या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ यांच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहे. तसेच तेथीलचे कांगडे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करत होते. या ठिकाणी कोयना पोलीस इथले कर्मचारी PSI Salunkhe यांच्याही यात्रा कमिटी ग्रामस्थ यांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येते. तसेच बोगडे साहेब व त्यांचे सर्व सहकारी यांच्याही या ठिकाणी यात्रा कमिटी व ग्रामस्थ यांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येते. आपण आपले सर्व सहकारी आपण मैदानाच्या बाहेर येते.
आम्ही यायच्या आधीच पालखी नाचून झाली होती, बरोबर. जर गर्दी बघितली तर कसली गर्दी आहे माहित आहे का, भयानक गर्दी आहे. आणि ही इथली या देवीची पालखी आहे.
बरं, आपली एक सबस्क्रायबर आपल्याला भेटलेले आहे आणि आपल्या कोयना नगरमधलीच ही आपली अश्विनीताई आहे आणि ही सध्या महाराष्ट्र पोलीस म्हणून सातारामध्ये कार्यरत आहे.
12 वर्ष झाले मला.
हा, तर ही पण आपली सबस्क्रायबर आहे. व्हिडिओ कसे असतात मला जरा सांग.
खूप छान व्हिडिओ असतात आणि आवर्जून मी बघते, कारण कोयना नगरमध्ये एकमेव वैभवच्या व्हिडिओ असतात की त्यातून आम्हाला बरंच काही बघायला मिळतं. बरेच म्हणजे आम्ही इथं नाहीच राहत आता, बरेच वर्ष झाले. मग आम्हाला एक ह्या व्हिडिओच्याच माध्यमातून बऱ्याच माहिती मिळत असते. बरेच व्हिडिओ बघून छान वाटतं असं.
तसेच पुस्तकाचे सर्व आमचे मित्र, त्यानंतर नथुराम कदम, रासरगावचे सरपंच प्रदीप पाटील, तसेच काकासाहेब, तसेच अरविंद कदम, प्रकाश कदम करायचे.
चलो काय, जरा नाईट व्ह्यू कसा दिसतो या मंदिराचा तो आपण घेऊया.
सुनील बाबर त्यांचं आपला स्वागत.
वा वा वा, खूप सुंदर असं लाइटिंग पण केलेली आहे.
उजवीला आहेत दोन्ही मागच्या सर्व खेळाडू, तालुकास्तरीय खेळणारे आमचे सर्व खेळाडू आहेत आणि आज त्या स्वतः राज्यस्तरीयमध्ये खेळतात.
हा, मग अशी गर्दी असल्यामुळे आपल्याला फुटेज घेता आलं नाही, चांगलं फुटेज नाही मिळालं, देवदर्शन पण व्यवस्थित नाही झालं. आता पुन्हा आपण आलो. हा,
भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रमुख मैदानावर.
इथं आल्यावर बघा, हा माझा मित्र आहे नितीन जाधव आणि हे दोघं एकत्र काम करतात, पण हा माझा क्लासमेट आहे बरं का, नितीन.
आणि माझा कर्मचारी, आम्ही दोघे एकत्र काम करत असतो. पण आता सध्या ऑपरेटर म्हणून पिसवरी सबस्टेशन सासवडला.
सासवडला आहे. हो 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 हो. तर यात्रेनिमित्त भव्य अशा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे आणि चालू असलेला हा सामना आहे तो चिपळूण वर्सेस आपलं भैरवनाथ आयनाची वाडी यांच्या विरुद्ध असलेला हा सामना आहे आणि हा क्वार्टर फायनलचा सामना आहे.
या ठिकाणी खूपच सुंदर असं प्रदर्शन आयनाच्या या संघाचं प्रदान केलेला हा खेळाडू फळावर आपल्या संघासाठी काय करतोय. खूपच सुंदर अशी चढाई प्रशांत कदम, कुलकर्णी सेवा मंडळ त्यांच्या ठिकाणी चर्चे स्वागत.
पूर्ण नाही आहे.
प्रशांत कदम आमचे मित्र स्वागत केलं जातं.
वा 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 वा, लहान मुलांसाठी छान असे करमणुकीचा कार्यक्रम पण आहेत, खेळणी वगैरे आहेत.
साहेबांचं गाव आहे, सन्मान्य पारितोषिक.
पाळणा कुठं आहे यावरती? पाळणा नाही. अच्छा, पाळणा तिकडं आहे का? ओके.
दिसतोय काय?
आहा, आपल्या यात्रेत बघा आपल्या कोयनेतले सगळे मित्रमंडळ पण आले. काय भावानो, काय खाणार का? मग काय, मग द्या ना, मग तुम्ही नाही खाणार तर आम्हाला द्या.
दिलं तर खाणार ना. देतो ना, आम्ही द्यायलाच बसलोय.
धनुचा वाचा आहे.
बाळा काय खातोयस मग?
जोरात खाऊ गल्ली फुल आहे इकडं एकदम, पाणीपुरी, रगडापुरी.
तिकडं तिकडं मामा मामा गावले.
अरे बापरे, सोन्या काय
हाय.
जोडी ना यात्रेत
हा जोडी.
आज कुठं आहे तुम्ही? जोडीदारीन कुठं आहे?
हे काय जोडीदार आहेत, खरेदी चालली लग्नाची.
जोडीन आले मंचुरियन खायला आम्ही.
आहे का? कोण कुणाला देणार?
हा, वहिनी सध्या आहेत आपल्याला, आम्हाला म्हणजे तुझ्या वहिनी जाणार माझ्या.
कोण कुणाला देणार? सांगितलंय ना.
नाही नाही बागवाई नाही, काय टाकू नको काय.
बरं नाव घे की बाबा, नाव घे की, नाव घे की, नाव घे की.
नाव ना द्यायच्या लग्नात नाव घेणार आता नाही. आपल्या लग्नाचा ब्लॉक करायचा आपल्याला.
होय का?
हा, काय बी करू नको आता.
बर, मग काय कसं काय आपल्या यात्रेला आला नाहीच घेऊन?
काय नाही, बरं आहे सगळं. अरे आपल्या यात्रेला हे त्यांची यात्रा होती तिकडे बोपोलीची.
त्याला काय आपल्या यात्रेला पण घेऊन यायचं ना.
अरे पण ते टायमिंग एक घेतो ना.
होय का?
गेला बघा, सूर्य गायब झाला.
ये नाव घे की, नाव घे की, घे की, घे की, घे की.
नाही नाही,
आम्हाला जरा भूक लागली म्हणून धनु पण म्हणला चला मंचुरियन खाऊया, आणि आम्हाला ही मंचुरियनची ट्रीट आहे ती प्रथमेश देणार आहे.
हे असं काय नाही, हे मंचुरियन मला भेटा तुम्ही सरळ. आता तुमचा ब्लॉग मध्ये दाखवणार असं काहीतरी चांगला.
<laughs> आमचे असे गरमागरम मंचुरियन प्लेट आलेली आहे.
मंचुरियन आलेलं आहे.
आपण आता टेस्ट करूया.
अजून एक ठीक आहे.
ठीक, चालू आहे, चालू आहे. बापरे, गर्दी बघा कसली गर्दी आहे, भयानक खूपच गर्दी आहे. जरा साईडला होता का? साईडला होता का? बर, दिलं दिलं दिलं, ते झालेलं आहे.
काय ब्लॉगर?
हो काय
अरे वा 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 वा.
हो, कधी आला यात्रेला तुम्ही?
सकाळपासूनच आहे आम्ही, 2 दिवस झालं बंदोबस्त.
होय का? अच्छा, असा बंदोबस्त चालू आहे काय?
पेट्रोलिंग चालू आहे.
हे बघा, हे पोलीस आहेत हा, पोलीस माहित नाही कोणाला, सिव्हिल मध्ये बंदोबस्त चालू आहे त्यांचा. या बाजूला बघितलं तर इकडे लहान मुलांसाठी एकदम भारी भारी अशी खेळणी आहेत, पाळणा पण आहे. ए काय खेळायला आलाय काय? खेळाय खेळला का? खेळला का तुम्ही?
खेळलो की पाळण्यात बसले, रेल्वेत पण बसलो.
पाळण्यात बसा तुम्ही. काय इरादा काय?
इरादा कुछ नाही.
पाळणा वगैरे आहे.
दादा काय म्हणताय, कधी आलाय तुम्ही यात्रेला?
काय आलो यात्रेला, आलो एक अर्धा तास झाला.
काय खेळायचं नाही का बाळा? बाळा ए काय बसणार आहे का पाळण्यात? नाही का हो? हे आपल्या सबस्क्रायबर आहेत बरं का, ट्रेन मध्ये बसायला आल्यात. ओके, तुम्ही आज जाणार आहे का इथं? आज जाणार आहे तुम्ही?
आम्ही दोघं जाणार.
दोघं जाणार आहे तुम्ही आज? <laughs> बरं चला येऊ का? हॅलो मैत्री, काय करतेस? मैत्री पप्पा कुठं आहे का? पप्पा कुठं आहे काय माहित?
कबड्डी.
हो का, कबड्डीला आहेत का? जरा दुपारी पण पालखी नाचवली आणि त्यामुळं जरा भूक लागल्या. आपण आता काहीतरी खाऊन घेऊया. अरे वा वा वा, छान पैकी हे आपलं आवडतच आहे स्प्रिंग पोटॅटो. ए शुभम, शुभम म्हणजे आपला मित्र बरं का. शुभम आणि मी एकाच ऑफिसमध्ये आहे जॉबला. आणि शुभम बघा अशी आईवडिलांना मदत देखील करतोय. हा काय म्हणलं?
युट्यूबला तुझं नाव येत नाही.
अरे Vaibhav Deshmukh कोयना म्हणून सर्च करायचं येतंय. तू व्हिडिओ बघतोस काय?
बघतो.
कुठले कुठले बघितले?
दादाच्या मोबाईलवर बघितलं, दादाच्या मोबाईलवर तुझा आला.
होय का? होय का?
होय.
वा वा वा, thank you बरं का.
Thank you.
तुझं नाव काय?
Aryan Waghmare.
होय का? गाव कुठलं?
हे बघ.
हेळवतच आहेस?
हा.
ते चांगलं लागतंय काय? चांगलं लागतंय?
छान आहे.
हा ना? कसं लागतंय?
हा काय चांगला आहे, चांगला आहे.
कसं लागतंय? चांगलं आहे ना? वा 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 वा, आमची ऑर्डर आलेली आहे. आता आम्ही मस्तपैकी याच्यावर ताव मारतो.
हा खेळाडू आपण स्टेजच्या पाठीमागे जातो, आपल्या शेजारी बोलवत आहे. कृपया करून
चालू कर.
करण्यात येत आहे. सचिन कदम आपल्या शुभ हस्ते त्यांना श्रीफळ भेटवायचे धनंजय देशमुख त्यांच्या शिबिरासाठी.
यात्रा कमिटीतर्फे माझं आणि आपला धनंजय यांचं दोघांचं पण स्वागत केलं. मी पण त्यांचा खूप खूप आभारी आहे. आता धनूला खायची होती पाणीपुरी, मग धनू म्हणला जाऊया पाणीपुरी खाऊया, आणि नितीन पण बोलला काहीतरी खाऊया. मग धनू म्हणला काहीतरी कशाला खायचं, पाणीपुरीच खाऊया ना. आणि पाणीपुरी म्हणजे कोयनेची फेमस अशी स्पेशल पाणीपुरी खायला आपण आलोय भावड्याकडे.
बावड्या पाणीपुरी
भावड्याची स्पेशल पाणीपुरी खायला आलोय. बावड्याची स्पेशल पाणीपुरी बावड्या बनवतो आणि त्याची आजची चवच नाही रे, त्यामुळे आम्ही स्पेशल पाणीपुरी खायला आलोय.
बजेटल्या पाहिजे.
कोयनेतल्या पाण्याची स्पेशल पाणीपुरी खायची असेल तर बावड्याच्या इथं या, स्पेशल पाणीपुरीचा आनंद घ्या. छान अशी आमची पाणीपुरीची डिश आलेली आहे आणि आम्ही आता त्याचा आस्वाद घेणार. कसे आहे, कसे आहे? खाते वड. वा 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 वा. एक आता एक नवीन आयटम आपण एक ट्राय करणार आहे. स्मोक बिस्किट म्हणून काय प्रकार आहे तो बघायचा आहे. ओ बघू जरा, दाखवा काय प्रकार काय. होय का? थांबा जरा दाखवा
बाजूला ठेवून सर्व रासाठी भागातील सर्व बाहेरून आलेल्या सर्व, मला वाटतं पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातून या ठिकाणी शिक्षक असो,
पटकन. हो करायचं काय करायचं? हा खा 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 खा. हा हा हा, काय खतरनाक आहे.
कर्मचारी बाहेरून आलेले असतात, परंतु
अच्छा काय आहे प्रकार काय आहे?
यात्रा आपली यात्रा
अरे नक्की काय खाल्लं
त्यामुळे नेहमीच
बाबा? काय
आणि सर्व
तुला तुला हेच गावलं म्हणा.
शांतता मागा.
बाबा खाणार आहेस का? बिस्किट आहे रे. अरे बिस्किट आहे.
मला मॅच बघायची असेल.
ये नाही ना, एक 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 बिस्किट, एक बिस्किट, एक बिस्किट याला द्या, नाहीतर यानं नाही तर याच्याकडनं बिल घ्यायचं.
बघा आलो का?
हा एक घे घे, काय घे बिस्किट खा.
ए दूर सोड, दूर सोड.
काय खाल्लंस रे बाबा?
टाळवलं चिकाटते का नाही?
ही नवलाई
हा दूर सोड, दूर सोड. नाकात नाही येतोय बाहेर, तू नाही सोडलं.
मी पण आता स्मोकचं जे बिस्किट आहे ते ट्राय करतो, कसं लागते बघूया. आता वेगळं वेगळं काहीतरी ट्राय करायचं आहे.
ओके.
कसं आहे? छान आहे, छान आहे.
पहिलं काच खाल्यागत लागलं नंतर.
पहिले पहिले काय खातोय काही कळतच नाही, एवढं थंड आहे. आणि नंतर मग त्या बिस्किटाचं हळूहळू काढायला लागते, पण बेस्ट आहे.
Done done.
तर आता आपल्याला घरी जायचं आहे आणि जेवायचं आहे. जेवून परत आपल्याला एक बोपोलीची यात्रा पण असते आज, जे पांडवकालीन मंदिर आहे बोपोलीचं, त्या पांडवकालीन मंदिरात जायचं आहे. ऑर्केस्ट्रा झंकारचे सर्वे सर्व आहेत. सर नमस्ते.
नमस्ते.
चला आज करमणुकीचा कार्यक्रम म्हणून रात्री ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स आहे. नमस्ते बाबा, काय मग यात्रा काय जोरात आहे तुमची?
काय नाही, यात्रा जोरात आहे आता.
आज काय कार्यक्रम काय आहे संध्याकाळी?
कार्यक्रम आपल्या झंकार पेठ आहे आणि आपल्या प्रत्येक सोय आहेत वगैरे.
हा
आपल्या इथे कबड्डी बी ठेवलेलं आहे, राज्यस्तरीय मॅच आहेत.
हो, येस येस येस, बघितले आता आम्ही.
राज्यस्तरीय मॅच कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर आहे मॅचेस.
मग ते मॅच एक नंबर आहे. तसंच प्रत्येक खेळाडूला राहण्याची खाण्याची सोय केलेली आहे आपल्या गावातर्फे.
वा वा वा, बेस्ट. आणि नियोजन एकदम भारी आहे या यात्रेचं.
तुम्हाला तुम्ही सगळ्यांनी नक्कीच आनंद घेतला असेल.
दरवर्षीच असतं, त्यामुळे काय विषयच नाही यात्रेचा. आणि खूप मोठी कोयनेतली यात्रा म्हणावी लागेल, है ना?
तर तुम्ही मित्रांनो पाहिलंच असेल आपल्या गावची यात्रा. तर पुढच्या वेळी पण भेट द्या.
येस, नक्कीच नक्कीच. चलो बाय बाय.
बाय.
हो तुम्ही कुठं होता? यात्रा चालू होती आणि तुम्ही कुठे गायब होता?
यात्रा आहे की चालूच आहे की यात्रा चालू आहे.
चालूच आहे ना? मग आता कुठे निघालाय?
आता लगेच येतो जरा जाऊन मार्केटला.
अच्छा, नाही नाही, चला चला, बाय.
दादा.
सौरभ, काय यात्रेला आला होता?
बरं. जत्रेला आलतो.
होय का?
होय.
झाली का यात्रा?
हो.
तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा. व्हिडिओ आता मी इथेच थांबवतो कारण वेळ खूप झाला. घरी जाऊन आता परत पुढच्या एका यात्रेला जायचं आहे. नमस्ते सर, काय म्हणताय?
नमस्ते, नवलाच्या नावानं चांगलं.
सांग बोले.